नमस्कार मंडळी, मला माहिती आहे सगळ्यांचा आवडतीचा पदार्थ आहे हा, म्हणजे फोडणीचा भात. भाताचे तर सगळेच फॅन असतात, पण फोडणीचा भात मला तरी खूप आवडतो आणि असे माझ्यासारखेच खूप जण आहेत की त्यांना फोडणीचा भात खूप आवडतो. तर इथे मी कढईमध्ये 2 पळी तेल घालून घेतलं आहे आणि त्यात थोडीशी जिरे मोहरी घालते आहे. तुम्ही उरलेल्या शिळ्या भाताचाच नाही तर ताज्या भाताचाही फोडणीचा भात खूप छान लागतो. आता इथे शेंगदाणे फ्राय करून घेते जिरे मोहरी तडतडल्यानंतर. ते छान असे मिक्स करून घ्यायचे. लालसर शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे ते आपण पोह्यांमध्ये जसे टाकतो तसे एकदम क्रंची क्रंची लागतात. आता मी तिथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने चिरून यात टाकल्या आहे फोडणीसाठी. त्या छान परतल्या की आता आपण याच्यात घालणार आहोत हळद. मी हळद आणि मी याच्यात कांदाही घालते आहे, कुणी कुणी टोमॅटोही घालतं. मी ते एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतला आणि ते मस्त असं घालून छान परतून घ्यायचं आहे. जास्त काही कांदा आपल्याला जास्त ओव्हर कुक करायचं नाही किंवा ओव्हर फ्राय करायचं नाही आहे. जसं की कांदा पोह्यांमध्ये आपण कांदा जास्त परतवत नाही, मग त्याची अशी करकर छान अशी टेस्ट लागते. तर अशा पद्धतीने ते मी कांदा परतून घेते आहे. फोडणीचा भात कुणाकुणाला आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कसा बनवता हे पण सांगा. खूप काही वेगवेगळ्या पद्धती असतात. कोणी फोडणीचा भात बनवताना थोडीशी उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळही वापरता. मीही ट्राय केलेलं आहे, ते खूप छान लागते ती फ्राय करून. आता इथे कांदा परतल्यानंतर मी याच्यात थोडीशी हळद घालून हळदही 2 मिनटं परतून घ्यायची आहे तेलात, जेणेकरून हळदीचा कडसरपणा जो असतो तो जाईल आणि हळदीचा वासही येणार नाही. तर मस्त असं हळदही परतलेली आहे. आता इथे भात व्यवस्थित मोकळा मोकळा करून टाकून घेते मी याच्यात. सगळा भात असं व्यवस्थित टाकून घ्यायचा आणि मस्त असं परतून घ्यायचं. तर इथे चवीनुसार मीठ घालते आहे. भातामध्ये ऑलरेडी आपण जेव्हा भात शिजवतो त्यात थोडंसं मीठ असतं, पण जेव्हा आपण कांदा घालतो, हिरवी मिरची घालतो, शेंगदाणे घालतो तेव्हा त्याचं मीठ त्याला थोडंसं समप्रमाणात झालं पाहिजे, म्हणून थोडंसं मीठ घालायचं. आणि इथे आपला फोडणीचा भात तयार आहे. आता इथे मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, आ करायचं आणि जाता जाता सबस्क्राईब करायचं.